हे आहे ती झाड राहू दे बरं का, ती पुढं आहे ती. हां राहू द्या का, कशात तरी औषध आहे ती, त्याला जॅट्रॉफा म्हणते ते. इकडं आपलं घर आहे, घरामध्ये जरा थोडं दुरुस्तीकरण केलंय, पण रोगराई ह्याला जास्त असेल घेऊ.
लय रोगराई.
लय रोगराई. ह्याचं मटण खाणारी ते त्यासाठी चांगलं नसेल ती बी खायला.
पण आता या ती म्हणजे चांगलं नेऊनच ते इकडे होतं या ही फवारची ती नाही राहणं.
हां
त्याच्यावर ती जनावर आता एखादा शेतकरी हो का ही गवत आहे यात फवारून गेला, आता आम्हाला काय माहित.
हां काय माहीत नाही.
नेऊन चारत बसलं का ती पुन्हा ती चित्रपाला बाधिकार होतो.
मग मारते ती. तीन शिरे सहा हात तया माझा दंडवत. तर आज आहे अमावस्या. कुठल्या अमावस्या काय?
दीपपूजा, दीपपूजा म्हणते ती.
दीपपूजा अमावस्या आहे. तर आमच्या आईने आज बघा पूजा किती मस्त केली. जास्वंदीची फुलं आणले, ते दिवे लावले ते देवाला, आणि सुंदर अशी सगळी रचना व्यवस्थित मांडणी हे सगळं झालंय. पाया पिया पडू आज. आता उद्यापासून श्रावण महिना चालू होतोय, तर सगळ्यांना श्रावण महिन्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. महादेवांचा जप करा सगळ्यांनी, आनंदी राहावा, सुखी समाधानी राहावा, ही ईश्वरचरणी प्रार्थना. जय गुरुदेव.
शंख बदला तेवढा.
कसा ठेवते ती का मला ठेवायलाच येत नाही.
सरळ ठेवायचं
असा.
तर राम राम मंडळी, मी संदीप भगत स्वागत करतो तुमचं आपली माती आपली माणसं या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, सकाळ सकाळची वेळ आहे, नाश्ताही केला मी, आता गाई बांधावे म्हणलं आणि पुढच्या कामाला लागायचे. रोटरायचं राहिलेच आपलं, रोटर काय नीट चाला ना, चिखलामुळं जाम होते सारखा आणि ते लय त्रास होते. तर आज हडकलं आहे, जर पाऊस नाही आला तर आज एखाद्या वेळेस रोटरून होईल आपलं सगळ्याच्या सगळं रान आणि परत पुढच्या कामाला सुरुवात करायची. शेतकऱ्याचं काम कधी थांबत नाही. गाय निघायला आलो आपण चारायला, लांब त्यानं तिकडं बांधून यायचं आता. हे या इकडे, या इकडे, या इकडं, चला इकडं माझ्या पाठीमागं. हा
बा बा बारकं झालंय का मोकळं?
हां, दोन्ही रिकामी झाले ते, ते फक्त बाटला तेवढा रिकामा नाही, ती मी येतो घेऊन. ह्यातलं एक जर जमत असलं तरी एक आणा.
ती दुसरा.
काय झालं?
हा ठीक आहे.
काय झालं?
काय काय अडकते, दाव्याचं तुकडं अडकते, ते वायरीचं तुकडं अडकते ते.
इथं वायर दावं काढलं.
फोन आलाय
कुणाच आहे?
वर्षाचा आहे.
बर.
हे आहे तर बरोबर चिमणीनं घरटं केलंय आणि त्याच्या बरोबर खाली बघा अशी घाण होती. त्याला काय उपाय करावा? इतर खाली पाटी ठेवावी लागेल. हा
सुचिता कशी हसते.
हां, आता इथून पुढं त्यांना तिथं
का हसले?
कशी घाण ते सगळं पॅक केलं, त्यात सगळं पेपर विपर घालून चिकट चिकट केलं सगळं केलं.
घरटं करून नाही द्यायचं. ए गट्टू गप, सगळं काढलं होतं ना. आता कापडाचा बोळा घालायचा चांगला मस्त.
तरी काढते ती.
त्यांना घरटं करायला काय अडचण नाही बरं का, पण ती घाण इतकी करते त्यांना चिमण्या.
आता थांबा, त्यांची पिली मोठी.
हो का
तिथं बल्बल बसवायला पाहिजे ती गोल.
गोल तसलं ना आहे ना का आपल्याकडं? ते बघू बसवून टाकू, नाहीतर त्यात फळ कापड टाकलं ना असं पॅकिंग
गेला कुठं तिकडे तिकडे झाला आता.
काढते ते तरी बी.
परत नाही ते काढत कापड.
आतमध्ये आम्ही काय केलं, सगळं भरलंच होतं ते.
ती हे भरलं होतं
तरी काढलं काय
पेपर रद्दी.
पेपर काढला ना त्याने.
हा,
घाण आहे, घाण करून.
तर आम्ही निघालोय आता दवाखान्यामध्ये. हिला एकदा दाखवायचंय प्लॅस्टर. किती दिवस ठेवायचं म्हणलं का प्लॅस्टर?
सुरुवातीला सांगितलं 1.5 महिना, पण बघू आता गेल्यावर डॉक्टर काय म्हणतात त्याच्यावर.
बरं, प्लॅस्टरचं आता काय हळूहळू हाड तर जुळणारच आहे, तशी आपली औषधं पण चालू आहे, ते वनौषधं पण चालू आहे ते, त्यामुळे लवकरात लवकर हाड असं जुळून येईल. चला, आम्हाला जायचं आता टेंभुर्णीला. टेंभुर्णीवरनं परत माघारी यायचं आहे आपल्याला. येता येता तिकडच्या शेतात नाही यायचं, शेत तिकडलं बघू आपण. तर डॉक्टरांनी एक्सरे काढायला सांगितलं, तर एक्सरे काढून घेऊ, पण ते प्लॅस्टर काढावं लागेल ना आधी.
हा, काढूनच इथंच काढते.
येतील ते कोणतरी.
तिकडं भरपूर घर झाले तो.
हां,
आम्ही दुसऱ्या शेताकडे आलोय. इथं 3-4 वर्ष झालं ह्या रस्त्याने आलोच नव्हतो.
आपण आलोय आता आपल्या शेतामध्ये. इकडच्या ही आपली तूर आहे. ही तूर जवळजवळ बरीच आहे. ते पुढं समोर मोठं झाड दिसतंय का, त्या झाडापर्यंत तूर आहे.
माळाची गवत बघा कसली
तूर चांगली आहे आपल्या. मधनं फक्त तुरीतनं तण काढायचं राहिले.
बुडातलं म्हणा.
हां, बुडातलं बुडातलं इथलं असं इथनं रोटावेटर फिरवलंय. तुरीत यंदा अंतर लय कमी आहे का, लयच कमी अंतर ठेवलंय.
कमी लय ठेवले हो, लय कमी ठेवलं आमचं.
परत फिरायला सुद्धा येत नाही तुरीतनं. एखादी फवारणी करायची म्हटलं तरी बी जमत नाही, असं आहे.
तूर चांगली येते ना.
हां, तूर चांगली आहे. पाऊसही चांगला झाला ना हिला, पाऊस चांगला झाल्यामुळे तूर चांगली आहे.
कुरडू लय भाजी घ्यायची काय?
हा करू की भाजी त्याची.
आपल्या तिकडल्या शेतात येत नाही की कुरडू.
हे काय ही सगळं कुरडूच आहे.
आणि कुरडूमध्ये दोन प्रकार आहेत, मी तुम्हाला दाखवते.
ही एक आणि ती एक.
आणि हे एक, हे बघा, ह्याची पानं किती, ह्याची पानं कशी आहेत आणि ह्याची किती लांब आहेत.
हा. एकाच ह्याच्यातनं दोन जाते आहे.
हा, दोन्ही पण भाजीला चालते.
होय. इकडं आपलं घर आहे. घरामध्ये जरा थोडं दुरुस्तीकरण केलंय. पहिलं असं नव्हतं, तिथं वटाही केलाय. इकडं मला वाटतं बाथरूम आणि मेन द्वार.
बुजवलं काही दार? होय, मेन दार कुठं होता, बुजवलं, आपण राहत होतो तेव्हा.
तिथलं बुजवलं बुजवलं. हे
आणि इकडे केलंय आपलं मेन दार.
हा, इकडे गेलंय. आता लाईट नाही, अंधार आहे सगळा.
असेल की बघा की बटन दाबून. नाही
नाही लाईट नाही. हे इकडे खोले. निवारा झालाय चांगला आता.
राहायचं काय?
हा राहू की काय झालं, कुठं तरी राहायचं जरा.
राहायचंय. हे पत्र हे वाटतं ते हो.
चांगलं आहे ते पत्र हे.
नाही नाही, खाली वाटते ते आता.
मग खाली वाटतं ते ना,
तिथलं पत्र हे उंच आहे, हे खाली आहे. हे आता नवीन टाकलं ते बहुतेक.
खाली आहे. त्याला भरलं असेल. हा समोर ही झाडं आता मोठी होतेले. चिंचेचं झाड आहे. तरी बऱ्यापैकी झाली का होता ते?
मग एवढी झाली ती बोल.
हा मोठी झाली ते.
ते जरा ती पलीकडलं बोर्ड बघ की मग.
इथं आंब्याचं झाड होतं ते गेलंच का हो?
ठीक आहे.
ते झालं पण दुसरं एक मोठं होतं ते.
गेलं गेलं.
लय उशीर केला यायला रे.
उशीर झाला.
दवाखान्यात गेलता का?
होय दवाखान्यात ना आला.
काय म्हणतात डॉक्टर?
काय नाही, जुळलंय हाड हे व्यवस्थित झालंय आता. आता प्लॅस्टर काढा म्हणला ते, पुढच्या आठवड्यात प्लॅस्टर काढायचं.
फोटो काढला का? होय.
हे आपला मूग, मूग पण चांगला आलाय की.
पुन्हा केलं काय आणि पट्टी
केली की आठवड्याने काढा म्हणलाय.
प्लास्टर?
शेंगा खायला आली.
हा काय तण काढते काय?
आणि कसलं झालंय ते मिरचीचं गवत बघ की हो.
राहू दे आता,
अरे ते फुगायला पुन्हा येता येईल का आम्हाला मूग?
त्याला काय झालं?
मूग येता यायचा नाही रे. मूग त्या ह्याच्या वर जाईल.
मूग बन लय मस्त आहे आपला हे. ती लय चांगला आहे.
चांगला आहे काय ग?
उलट तिकडचा दाट वाटतोय मला जरा.
तिकडचा दाट कुठला दाट इकडं बसलाय सगळा, ही एवढा इथनं एवढा चांगला आहे तिकडं.
हे लय चांगला आहे.
अहो चांगला आहे शेंगाला.
शेंगा लय मस्त आहे त्या काय ह्याला.
हा, एवढा हे नाही का पण.
शेंगा चांगल्या आहेत का? ही तसले मिरचीचं गवात.
ही पातळ झालं उलट, तिकडला लय दाट झालाय.
ही एक प्रकारचं तणच आहे बरं का हे.
होय हा. तसलं तर मरत नाही की काय करावं त्याला?
हा
काढा उचलून.
पलीकडे उडीत आहे का?
हे आपण मिरचीचं गवत.
म्हणतो पण त्याचं नाव काय आहे खरं?
काहीतरी असेल औषधी.
मिरची सारखी पानं दिसते ते, पण आपण म्हणतो मिरचीचं गाव.
मिरची सारखा दिसतंय म्हणून आपण म्हणतो
हे आहे ती झाड राहू दे बरं का, ती पुढं आहे ती.
ती काय काय रे
हा राहू दे अगं, कशात तरी औषध आहे ती, त्याला जॅट्रॉफा म्हणते ते.
नाही ठेवलंय शिवाला चांगलं दिसतंय मग.
शोभी आहे ती जॅट्रॉफा नावाचं, म्हणजे एक प्रकारचं ती हीच आहे. बघू त्याचं काय असेल.
उमरी खाली तर मग केवढा आलाय.
हा ते झाडाखाली कसं येणार कधी.
बसलंय सावलीनं सगळं, सावलीनं बसलंय सगळं. तिथलं तेवढा चांगला
शेंगा खाऊन घेतो गडे मी आधी, शेंगा खातो आता.
ह्या
त्याला.
तिकडच्या मुगात काय झालं आहे, वाढ बी चांगली आहे, फुलं अजून लागते ती, अजून त्याला शेंगा लागते ते.
आता काय फुल
इकडं हा ह्याला फुलं नाही ते आता.
ह्याची फुलं गेली की सगळी,
त्याला फुलं लय येते अजून आहे का नाही?
लय आहे ते, त्याच्यात ताकद लय आहे झाडामध्ये.
शेंगा दाट आहे. रान चांगलं आहे तिकडलं
पण मूग जरा दाट झाला.
आणि पूर्ण
तिकडला.
हा दाट झाला तिकडला.
कोणचा तिकडचा दाट झाला. माझं तर म्हणणं होतं एकाच नळ्याने पेरायचं, पण आता
नग आज बरा आहे तसाच दाट झाला तर झाला.
कधी कधी कडाचा नळ उगवत नाही तर म्हणून मी टाकलं आपलं दोन्ही नळ्यातून
तर
कुठं पाताळ कुठं
तिथं
सगळं उगवलं ना
दाट झालंय ह्यात सुद्धा.
सगळं उगवलं. एक
कडचं नळ. अगं मी ती यंत्राला ती केलं नाही का त्याच्यामुळं आता.
नाही उगवत कडच,
अगं आहे यंत्राला मी ती ही केल्यामुळं आता ती उगवणार आहे.
नाही उगवत. बघितलंय मी मग उडदात बघ कसं झालंय या कडच, कुठं उगवलंय कुठं
उगवतंय.
उगवत आहे ना.
नाही.
हा कधी येणार आहे मग तिकडं आता?
काय आता झालं यायचं एवढं काढतो थोडं मरू तिकडं बाई आता ते कडच थोडं राहिले या.
आता ह्यातलं नका काढत बसू. 4-8 दिवसात पंचमी झालं की मग याचा येते.
याचा येईल आता, नको लय अब्दो आहे.
अहो यायचा यायचा नाही म्हणूनच काढती र.
नाही एवढं मोठं गवत होणार.
अगं ही मिरचीचं गावात लय मोठं होत नाही.
अडचण नको म्हणलं इचुकाट्याचं लई दाट होता इकडं ती तसलं तसलंच गावातलं आहे, बाकी काय नाही, धनोरा नाही काय नाही काय नाही. मिरचीचं गवातच लय आहे. पुन्हा म्हणलं येताना लय अवघड होईल.
झाड आंब्याची मात्र लय एक नंबर आली ती. ह्याला कलम करावं लागते लय.
वस्त लय झालं तेव्हा आई इकडं. पहिले आम्ही
लय
रस
राहिलो तेव्हा इथं कोण नव्हतं.
कोण नव्हतं की किती वाजता इथं दोन तिकडं माग.
लय वस्त झाल्या त्या. मधल्या रस्त्याने आल्यावर बघितलं आम्ही इकडून लय वस्त झाल्या त्या.
हा
आपण पहिल्यांदा राहतो तेव्हा इथं
कुणी सुद्धा नव्हतं.
काहीच नव्हतं.
मी यायचे ना.
मला तर भीती वाटायची, भीती वाटायची मला.
हा मी येत होती तेव्हा तर कोणीच नव्हतं आहे ना दादा, कोण सुद्धा. फक्त ती यायच्या शिरड घेऊन या मामाच्या रानात राखायच्या शिरड आणि इकडं ती बाळवांना तेवढं तिकडं त्या खोलव्यात.
झाड इथं उमरीचं एकच आहे. आंब्याला कलम करायचे काय?
आता नको, पुढच्या वर्षी करा ही मोठी जरा
पुढच्या वर्षी करू आता, मे मध्ये कट करायचे
नाही उलटे मोठे झाले, ह्याला करायला पाहिजे होता अहो.
कंच्याला ह्याला ना.
मग काय,
पुढच्या वर्षी करा.
कट करावं लागते आणि मग नवीन फुटून आलं की कलम करावं लागते, असं करावं लागेल.
पण आता ती नवतीचा दिवस आहे का? नवतीचा दिवस आज जूनच्या आधीच करायचं.
जून मध्येच करावं लागते ते का कलम पुढच्या वर्षी.
हा पुढच्या वर्षी कर आता, मे महिन्यात कटिंग कर, नव्हती फुटली मग पुन्हा जून महिन्यात कलम कर.
ह्या अशा शेंगा काळ्या पडायला लागल्या, काळी पडली की म्हणायची ही पिकली. ह्याच्यातनं आपला मूग बाहेर येणार आता. हे बघा, हे आपलं मूग, पिवळा मूग.
काय आणलं नाही डॉन गट्टू? काय नाही आणलं बाबा, मी खायला नाही आणलं काय तुम्हाला?
पाणी आणलं.
चला आता आलो एवढ्यात, हे बाटला घेऊन आलो येता येता. तरी बाटला आपण आता घरी नेऊ. आपण आलो इकडं गाईला सोडायला. इकडं मेंढर आले ते. मेंढर टाच झाले असतील बुवा, आहे का नाही? सराय चांगला आहे. तुम्ही मसूड घडलं का?
हं.
बर. आता ही एक काळं दिसतंय बघा तुमच्यात मेंढरू.
ती एक आहे.
ही जात कुठली आहे नेमकी? कधी गावरान.
गावरान.
आणि ही जी आहे हायब्रिड आहे काय?
हे आपलं गायासारखंच काय संकरित गाया तसं आलं.
संकरित गाय. म्हणजे ही कशामुळे, वजनामुळे तुम्ही करता का?
हे म्हणजे लवकर मोठं होतं.
लवकर मोठं होतं, पटकन पैसा होतो ह्यासाठी.
हं. हो.
<laughs>
त्याला 8 महिने लागला विकायला, तर ती 6 महिन्यात येते विकायला.
6 महिने देतं, थोडा फरक आहे.
हं.
पण रोगराई ह्याला जास्त असेल की हो?
हं. लय रोगराई.
लय रोगराई. ह्याचं मटण खाणारी ते त्यास बी चांगलं नसेल ती बी खायला.
पण आता काय या ती म्हणजे चांगलं नेऊनच ते हे करतेत ना.
<laughs> ही बॉयलर कोंबडीवर खेळ झाला आहे का नाही?
आजार हो. आजारी कोण घेते आता? बैलर कोंबडे बी मरायला लागलं का देते पिकून माणूस.
नाही फेकून देते ती, पण खायला बॉयलर कोंबडीचं मटण बी चांगलं नाही, कॅन्सर होतो त्याने.
हो.
कारण की तुम्ही बघा की ती किती 45 दिवसातच ती काय ती कोंबडी.
हो.
आपली देशी कोंबडीला 6 महिने लागते. तर तुम्हाला माहित आहे की आता काय.
हो. 6 महिने ना 8 महिने बी लागते ते त्याला.
हा, पण शेरडं मात्र देशीच आहे ती आपली.
देशी कोंबडी.
काय काय ह्याच्यात काय फरक आहे?
ते देशी. नाही नाही, देशी काही.
देशी शेरडं मेंढरं बघा ही कसं आहे, सगळं हायब्रिड खेळ निघलाय.
हम्म.
माणसाला पटकन पैसा पाहिजे होय, सगळं जिथल्या तिथं सुखसुविधा.
कुठलं बी झालं तर तुम्ही उडीद ही पेरला नाही त्यातून.
कशात
पहिल्यांदा आता काय उडद चांगली आली ती बघ.
नाही, उडीद मूग आहे आपला तुरीतनं,
नव हे वरल्या रानातलं खाली ठेवलं.
ते मेहनत करण्यावाचून झालं, जरा खेळ झाला, थोडं लेट झालं.
होय का? म्हणजे उडद काय ना आता ज्वारी तर होणार.
बघू ज्वारी करू त्याच्यात आता, ज्वारी होणार. तुमची पिकं काय काय घेता तुम्ही?
आमच्याकडे बाजरी असते.
बाजरी.
हं.
बर.
बाजरी कुठं मूग.
तुमच्या म्हसवड भागात एवढा पाऊस नाही, सातारा जिल्ह्यात मस येतोय पण पाऊस जरा कमीच आहे.
ना तिकडे सातारा जिल्हा, तिकडं म्हसवड इकडे बाँड्रीवालं सोलापूरच्या आणि सातारच्या बाँड्री.
इकडं आलं अलीकडं. आता आमचा देव तिथलाच आहे की.
हां, सिद्धनाथ म्हसवडला.
सिद्धनाथ.
म्हसवडच्या आणि सातारच्या बाँड्रीवर म्हसवड आहे.
हा, किती मेंढर आहे तुमची?
हं. कोणाशी काय त्यात नाही.
तुमची सगळ्यात ग्रुप ही तुमचं भाऊ आहे का कोण आहे ते सगळे?
हं. काय पै पाहुणे हे ती चौघाचा ग्रुप आहे.
चौघाचा ग्रुप आहे आपला.
हं.
ग्रुपने राहिलेलं बरं असतं जरा असं.
हं. आपापली राखायची.
हा तीच की.
हो.
आपापली राखायची ना आपापलं खाणं पिणं आपापलं.
ह्याला औषध पाणी काय करता का नाही मग ह्या जातीला?
लय औषध, लय औषध.
हा, लय औषध ना, कटाळा येत असेल,
कंटाळा आला यंदा तर या झिमझिम पावसामुळं का नाही लय रोगराई याच्यावर.
लय रोगराई. आणि ही बाळूमामाची मेंढ राहते ती पूर्ण दिशी आहे ती पहिली आपली, ती दिशी आहे ना, त्याला रोगराई कमी असेल ना?
हां, ती दिशे दिशे. नाही, त्याला बी हाय, पर कसं आहे, त्याला बी औषध लय आहे ती हो.
नाही हो, मेंढराला शेरड कुठं आजारी पडते ती मला दावा घे.
हं.
आता ही माझी गाय आहे, देशी गाय, आता म्हातारी झाली, हिच्या जिंदगीत हिला कधी मी काय नाही नाही कधीच नाही आजारी, कधीच नाही,
आहे. आहे. देशी जनावरांना त्याला वाईट फरक.
लय नाही, काय नाही, कधीच कवचितच काय झालं बाबा यायच्या टायमाला काय झालं तरच डॉक्टर.
हं.
आता मध्ये लंपी आलं तर तरी सुद्धा मी घरच्या घरी नीट केल्या गाई.
हं.
हो, नाही कधी काय देशी गायसनी काय नाही, देशी शेरडासनी कधी, देशी शेरड कधी आजारी पडते ती का बघा, नाहीच की.
देशी आहे त्यांची. हं.
हा
नाही, ही बी देशी आहेत, पण आता म्हणजे ही काय होतं या ही फवारते ती नाही राहणं त्याच्यावरती जनावर.
हां
आता एखादा शेतकरी हो का, ही गवत आहे यात फवारून गेला, आता आम्हाला काय माहीत नाही.
हां, काय माहीत नाही,
नेऊन चारत बसलं का ती पुन्हा ते चित्रपाला बाधिकार होतोय, मरते ती काय रोगराया त्याच्यापासून होतो या, असं होतंय.
मग मरते ती का? हां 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 हां. या गायला ताण लागले होते, पाणी पिले ना आले माघारी परत. ये ये चल चला, अजून चरायचं आहे आपल्याला, पोट भरलं नाही नीट अजून. चला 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 चला, यांची जागा आहे बदलू आता, चिंगीची बी जागा बदलू. चिंगी पाणी पिलेली होती मगाशी, क्षितिजने पाणी पाजली त्याला. दोघींची बी जागा बदलली आता. आता टाईम आहे थोडा अजून, दिवस अजून काय गेला नाही खाली, तास दीड तास तर आपण रोटर चालू, टाईम घालवून उपयोग नाही, वेळ लई महत्त्वाची असते.
आम्ही आलो दवाखान्यातनं जाऊन आणि गायींची जागा बदलून लगेचच इकडं परत कामाला चालू केलंय त्यांनी. आणि मी गेलती सुचिताचे कपडे टिपा टाकायला, स्कूलचे ड्रेस होते तिचे, ती म्हणलं तिला टिपा टाकून घ्यायचा होता फिटिंग करून. आज आभाळ भरपूर आलता पण पाऊस नाही आला आज.
तर आज आमच्यात भात आहे, भात केला आहे, कारण की आज कुणाला भुका नाही द्या काय नाही द्या, त्यामुळे भात चालू आहे.
ते देऊ का ओतून?
तिकडं आमच्या आईचं चालू आहे भाजी, काटमाटाची भाजी.
दिलं तिकडं आहे ह्याच्यात.
करायची करायची म्हणजे ती भाजी म्हणजे तिच्या ज्या कांड्या असतात का ते शिजवायच्या मस्तपैकी,
आणि शेवग्या शेंगासारख्या खायच्या.
तिखट मीठ लावून शिजवायच्या आणि त्याला शेवग्याच्या शेंगासारखं खायच्या. चांगल्या असते त्या हाडासाठी. हां, हाड चांगलं जुळून आलं. आज आम्ही एक्सरे बघितला, काढला, व्यवस्थित झालं आहे सगळं. डॉक्टर म्हणले अजून 4-8 दिवसात प्लॅस्टर निघल, आहे ना? काय एवढी काळजी करायची काय गरज नाही.
प्लास्टर काढा म्हणले, हळूहळू व्यायाम करायला लागा, परत हाताने खा.
हां, परत तिथनं एक दीड महिन्यात चांगला रिकवर होऊन जाईल, चांगला दुखायचं कमी होऊन जाईल.
हम्म. हम्म. टाक बाई मीठ त्याला. एक चमचा फुल टाक.
तर आज आमच्या क्षितिजच्या आवडीचा विषय आहे म्हणजे भात आहे ना? कुठला भात खायचा आहे तुला?
हे कुठलं आहे?
एकच चमचा बस का?
अरे वरण भात खायचा आहे का दूध भात खायचा आहे का तूप भात खायचा आहे?
वरण भात.
आई, एक चमचा बस का?
वरण भातावरचा गडी आहे तो सरकार.
एक चमचा बस नको का वरण?
काय झालं?
त्याला म्हणलं कुठला भात खायचा आहे त्याला, तर ती म्हणलं वरण भात.
त्याला सगळा भात आवडतो. सगळा आवडतो.
सगळं सगळं आवडतो,
हा, दूध भात तेवढा नको.
दूध भात तेवढा नको.
हम्म.
बरं, शाळेत कसं काय?
काय?
शाळेत परीक्षा झाल्या का नाही? झाल्या ना? बरं, अभ्यास करा व्यवस्थित, चांगली टक्केवारी पाडा.
भात खा म्हणलं तर नाही खाल्ला दुधावर.
भात नको बाबा मला, मी भाकर आणि भाजी खाल्ली, भाजी मस्त झालेली आहे सकाळची. आता उद्याच्याला तांदूळ आणतो मी.
बाई तुला
कुठला आणू रे?
देऊ का बाई तुला?
कुठला पण कुठला पण.
हां, तरी सांग की तुला ते चिकट चिकट
टाक बाई काहीतरी आता.
इंद्रायणी.
आवडतो ना इंद्रायणी?
इंद्रायणी.
बरं,
तेवढी भाकर खायची का नाही दादा? कशाला ठेवली रे ह्यात आणि का अर्धी आणखी मसाला
आमच्या घरात इंद्रायणी तांदूळ आवडतो, जरा चिकट असतो ते, मस्त चव लागते त्याची. ते चांदतारा एक आहे पण लय सुट्टा सुट्टा मोकळा मोकळा कोरडा फडफडीतच लागतोय ते.
काय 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 ती नको बाई, तसला नरड्यातच बसतो माझ्या तर. तिथनं जातच नाही खाली.
आम्ही एक तांदूळ कुठलाच वापरत नाही, प्रत्येक वेळेस वेगवेगळा असतो.
आपण नाही बाबा, इंद्रायणी ती इंद्रायणी.
इंद्रायणी का बरं?
म्हणते ते लय चिकट पण भात चांगला नसतो.
मला तर आवडतो बाबा, चव लागते त्याची.
काय होते त्याला?
म्हणते ती, माहित नाही मला, मला माहित नाही हा.
इंद्रायणीची खरंच चव लागते, चिकट असतो पण चव लागते त्याची.
चवीला कसला आहे धर बाई.
म्हणजे तांदूळ पिकवतात त्यांनाच माहिती आहे तांदूळ कुठला चांगला. आपल्याला कसं ज्वारी कोणते चांगले आहे ते आपल्याला माहिती.
हां
थोडं कमी करायला.
ना, कोकणची बरीच माणसं आहेत आपल्या ह्याच्यावर तर हां बघणार बरीच आहे ती.
ब्लॉग बघणारे त्यांनी सांगा बरं का तांदूळ नेमका
काय घ्यायचं तुला त्यात?
सांगा
आमटी घ्यायची का?
चांगला कोणता
सगळ्यात चांगला तांदूळ कुठला खाण्यासाठी, सगळ्यासाठी,
शरीरासाठी.
थोडा भात घ्यायचा का तुला त्यात?
शरीरासाठी.
पहिलं सांगा मला ते
मी मोहिमेला गेलतो का तिथनं आणलं होतं का बी.
हा, सकाळ आणला ते वरण कवा व्हायचं म्हणून.
आता ते पण लाल तांदूळ एक असतोय बघ कोकणामध्ये.
काय देऊ तुला त्यात? इसरून तेल घ्यायची का?
ते लाल तांदूळ आपल्या इथं सुद्धा होता, आमच्या घरी सुद्धा करत होती पहिलं.
नाही तर तू पण भात घे.
हां, खायला.
जिथं पावसाचं पाणी साठतं का वगळाटीच्या रानात, तर तिथं तांदूळ पिकायचा, पोत पोत दोन दोन पोती तांदूळ व्हायचं पहिलं जुनं, आणि लाल भात असायचा.
हां, तिथं
आता ते तांदूळ कुठंच, आणि ती प्युअर तांदूळ आहे, पण ती बियाणं आता आपल्याला कुठे भेटणार आहे?
हा, पहिलं लाल असायचा.
हम्म.